झालं बाई एकदाच. हा हा मी आता इथपर्यंत जायला लागले. हा कापून घेतलं एवढं भासा भासा, आणि आता आता उचलू कशी? इकडं अख्ख्या रानात कोण नाही लांब लांब पर्यंत. अग बाई, कोणी पाहिलं तर नाही ना? लय अवघड. अयो, कोणाला शोधू आता, कोणीच दिसा नाही. काय करू? कोणीतरी पाठव रे देवा. अयो आ, पक्या पक्या, गाय बनवून इकडे तिकडे बघत आहे. इकडे इकडे. तसं लय भाव खातो हे पोरग, याला गोडीत घ्यावं लागल.
काय वहिनी,
कुठे रे दुपारचं कुठे हिंडू राहिलाय?
ते पाणी सोडायचं होतं वावरात, त्याच्यामुळे आलो होतो.
हा होय पक्या, लईच कामाचं रे तू.
हा.
काय काम करीतो, पाणीच काय सोडितो. आणि आजकालचे पोर आपल्या गावातले बघितले ना, नुसते हिंडत टुकारवाने.
अहो वहिनी, पण आवाज जरा जमानी देत जा, आजूबाजू लोक काय गैरसमज घेतील. हा, तुम्हाला कळतं काही?
हो लग्न झालेलं आहे माझं, काय लोक गैरसमज करायचे तवा.
माझं पण लग्न झालेलं आहे, बायको घरामध्ये.
हा मग काय होतं त्याला, बायको घरामध्ये आहे, बायको काय यायची का बघायला? लय बायकोला घाबरायचं बाई, असं थोडी नसतंय. अव मी तुमची थोडंफार म्हटलं तारीफ करावा म्हणून आवाज दिला. म्हटलं लय दिवस झाले तुम्ही दिसत नाही, त्यामुळं. कळलं का? कळलं?
काम काय होतं?
काम कुठं काय काम आहे, असंच आवाज दिलाय आपलं. बॉडी शॉडी तो काय बनवली, बाय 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 बाय.
काय तारीफ नाही, आपलं शेतीतलंच काम आणि बॉडी बनवली मी.
कुठं तालीम? हा घरीच मोगरी आणायची नाही
वहिनी जरा जास्तच बोलताय बरं काय, नजर बिजर नका लावू.
असं ते बायांवानी कमून करायला लागले तुम्ही?
नाही बॉडी झाकीतोय, नजर लागते ना.
हा वय काम
काम सांगा, काम कशाला आवाज दिला?
चालू दिसतंय. आवाज काय नाही. हे उचलून दाखवा बरं, तुम्ही मोगरी मारता ना, उचलून दाखवा एक मिनिट. उचला की.
वहिनी मी जरा दमलोय, खाली बसा.
हा खाली बसा.
हा
उचला नाही ते सांगा ना. हा खाली बसा म्हण. अरे काय पाक्या, तुला तर काय खरं नाही. खारी खोबरं खातो का नाही तू? हा म्हशीचं दूध प्यावा.
खातो की.
मी सकाळी एक ग्लास आणून आले.
होय, म्हणूनच हे उचला ना वाटतंय.
मग उचला नाही? अरे मी कधी म्हणलं उचला नाही म्हणून?
इथं कशाला बोलवलं मला ते तर सांगा कमीत कमी.
बोलायचं असतं थोडं. आता घरी कसं काम काम काम, रोजच काम, कधीतरी बोलायला पाहिजे. आपण शेजारी तरी आपलं बोलणं होत नाही, है की नाही?
पण वहिनी मला एक कळत नाही, तुम्ही एवढ्या ना कोमल हृदयाच्या, तुमचे हात एवढे कोमल आणि तुम्ही असं काम करता, शोभतं का हो तुम्हाला?
हा
हा
शोभत. मला एक सांगा, तुमची बायको नाही का काम करीत?
अहो माझी बायको लय काम करती, पण जर असं जर मला तिने बघितलं ना, घरातच घेणार नाही.
हा
एक तर लय संशय घेते ती माझ्यावर.
असं कसं त्याला? आम्ही तर साईडला बसले बाई, तुम्हीच बसले इथे येऊन.
माझं रान आहे, त्याच्यामध्ये काय एवढं तवा. आणि संशय घ्यायचं काय हो एवढं? संशय संशय संशय. आजकालची दुनिया ना नुसतं संशय करू करूनच मेली, काही खरं नाही.
अहो पण ती घेते ना, ती घेते ना,
नुसतं संशय घ्यायचं. होय, रानात आलेली का घरी आहे?
खरीच आहे.
घरी आहे ना, मग एवढं काय तवा. ते पुजून थोडा भाकरी दिला घरीच.
हम्म पण वहिनी तुम्ही लय झाक दिसता बरं का.
हम्म झाक नाही, कडक.
नाही झाकच आमचा शब्द गावठी.
हा का? अरे माझा नवरा म्हणत नाही मला असं कधी. तुम्हाला एक सांगू का, माझा नवरा ना मला कधीच काय बोलत नाही. भारी दिसता का काय दिसता काहीच नाही. पाक्या मानलं, खरं सांगते, लय त्रास होतो बरं का मनाला, पण काय सांगायचंय आता कोणाला सांगतो, है की नाही?
काय गोड बोल नाही वहिनी तुमचं. अशी ना माझी बायको माझ्यासोबत कधीच बोलत नाही. कधी पण एखाद्या बाईशी गोड बोलायला गेलो ना नुसतं संशय घेते.
मी तर माझ्या नवऱ्यावर कधीच संशय घेत नाही माहितीये का.
इथं फार घाम फुटलाय मला.
घाम काय झालं?
काय नाही ते आता काम करून आलो ना, जरा घामाने भिजलोय असं म्हणायचं होतं मला.
हा असं होय, मला वाटलं काय.
हम्म
कसं लय अवघड असतं ना, रोज काम करा, रोज कष्ट करा, किती अवघड ना.
तुम्हाला काय वाटलं?
आपल्या मनाला कोणी समजूनच घेणार नाहीये.
हम्म
काय कर, तुम्ही रोज येता का वावरात?
रोज नाही येत, कधी कधी यावं लागतं लाईट बीट आले का चेक करायला.
मी तर रोज येते, रोज मला घेऊन जावं लागतंय गुरांसाठी.
होय
हा रोज दुपारचीच येते मी. हा तेच तर लय अवघड असते.
पण काही म्हणा बरं का, तुमच्या ना बोलण्यामध्ये मातासारखी गोडी अशा कोणाच्याच नाही बरं का अख्ख्या गावामध्ये.
ते तर आहेच.
तुम्ही ना आमच्या गावात आल्यात ना म्हणजे असं वाटतं की ना तुमच्यासारख्या आमच्या गावात अजून भरपूर पोरी बिरी आल्या पाहिजे, अशा गोऱ्या पान नाजूक नटखट.
मदत भरपूर पोरींच काय करायची?
म्हणजे एक तरी आपल्याला नको का बोलायला, आपलं मनातलं सांगायला.
अरे पक्या बस की, आता अजून किती बोलणार आहे? हा म्हणूनच ती बायको संशय करते वाटतं तुमच्यावर. काय लेणं देणं नाही तुम्हाला कोणत्याच गोष्टीचं. अहो थोडं भान ठेवायचं, कोणासोबत बोलतोय काय बोलतोय. हा अहो तुमच्या शेजारची आहे मी. काय नाही काय नाही, उगाच असं येड्यावानी करायचं आणि काही बोलायचं का तोंडाला येईन ते. होय जाऊ तिकडं. पक्या उठ बाबा, उठ बरं एक मिनिट, चल उचलू लाग मला.
हाय एवढं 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 गोड बोलल्या प्रेमाने नाही वज.
बस कर, चल उचल उचल, दे डोक्यावर दे माझ्या. अवघड आता आपटायला लागले मी. दे इकडं.
हम्म
अरे नीट दे की. अरे
वा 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 आपल्या जन
अरे कधी ओझ उचलून दिलं होतं का नाही तू? हा हा शेतात जातच नाही तू.
हम्म आपल्याला येतं का उचलता? हा जा,
अरे ते बघ ते बघ, थांब एक मिनिट.
थांबा थांबा, हा जा,
अरे दमकी. अरे बा डोकं
चला मीच येतो थोडं धरीत धरीत चला.
लय अवघड तुझा पक्या. अरे वारा कुठं चाललंय ते बघ. अरे धमकी येड्या, थांब सोडून दे आता, मी जाते हो बाजूला.